एस टी बस आणि दुचाकीची धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील घोसरवाड इथल्या सेहेचाळीस वर्षीय अर्चना राजू कांबळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात अतिग्रे इथल्या अहिल्या मंगल कार्यालयाजवळ मंगळवारी रात्री झाला. शिरोळ तालुक्यातील घोसरवाड इथले राजू कांबळे आणि त्यांच्या पत्नी अर्चना कांबळे मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास मोटरसायकलवरून घोसरवाडकडे निघाले होते. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावच्या हद्दीतील इचलकरंजी रोडवरील अहिल्या मंगल कार्यालयाजवळ आले असता सावंतवाडीहून नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या एस टी बसनं पाठीमागून मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातामध्ये अर्चना कांबळे रस्त्यावर आपटल्या. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना उपचारासाठी इचलकरंजीतील I G M रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अपघातस्थळी नागरिक आणि नातेवाईकांनी गर्दी केली होती. दरम्यान बस चालक दत्तात्रय केरबा खेगडे आणि वाहक रामकृष्ण अशोक आडके यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. हातकणंगले पोलीस पुढील तपास करत आहेत.